आपण सगळ्यांनी पूजा केलीच की नाही देवाऱ्यात आपल्या?
महादेव.
आवाज
वाढदिवस आहे, पण आज आम्ही इथे सेलिब्रेट केलं आपल्या शाळेमध्ये. तर
मस्त.
कसा आला झक्कास बर्थडे ना?
झाला बर्थडेला.
हाय गाईज, सर्वांना प्रथम नागपंचमीच्या शुभेच्छा. आणि आज खूप दिवसांनी ब्लॉग करतोय, तर आज ब्लॉग आपला स्पेशल असणार आहे. तर आज वाढदिवससुद्धा सेलिब्रेशन आहे, म्हणजेच आमच्या विद्यार्थ्यांचा मंदारचा आज वाढदिवस आहे. आणि Bhushan Sahasne sir, advocate Bhushan Sahasne sir यांच्या आईचासुद्धा आज वाढदिवस आहे आणि तो इथेच आमच्या शाळेमध्ये संपन्न होणार आहे. तर त्यांनी आज येथे खूप साहित्य दिलेलंच आहे, बलून्स दिलेत, ते सुद्धा आहे आणि खाऊ वगैरे आहे. आणि दुपारचं जे जेवण आहे ते त्यांच्याकडनंच आहे, भूष ॲडव्होकेट भूषण सासने सर यांच्याकडनं आहे. तर आज एक चांगल्या पद्धतीने एक सेलिब्रेशन होणारच आहे आणि एक मुलांना एन्जॉयमेंट म्हणून एक ॲक्टिव्हिटीसुद्धा असणार आहे याच्यामध्येच. तर आजचा हा एक व्हिडिओ एक स्पेशल आहे, तर नक्कीच बघा.
नागपंचमी, very good. हा काय आहे? श्रावण महिन्यातला पहिलाच येणारा सण आहे.
सो
हा आपल्याकडे हिंदूंचा पारंपरिक सण म्हणून मानला जातो. श्रावण महिन्यातल्या या पहिल्या पंचमीच्या दिवशी हा नागपंचमी सण साजरा केला जातो. समजलं? देशभरातील हिंदू बांधव हा सण मोठ्या प्रमाणात साजरा करतात. आणि काय करतात याच्यात, तर नागदेवतेची पूजा केली जाते.
पूजा करतात.
नागपंचमीच्या दिवशी नागाला नैवेद्य दाखवला जातो.
आता सर्वांना पूजा करायला घ्या इथे एक एक.
भगवान श्रीकृष्णाने याच दिवशी, म्हणजे भगवान श्रीकृष्ण जे म्हणतो ना आपण देव, त्या श्रीकृष्णांनी याच दिवशी कालिया मर्दन केले असे मानले जाते.
हम्म.
म्हणून हा नागपंचमी सण साजरा केला जातो. ग्रामीण भागात सगळ्या स्त्रिया एकत्र येऊन पारंपरिक वेशभूषा करतात आणि वारुळाची, म्हणजे नागाचं जे घर असतं म्हणतो ना आपण वारुळ, त्याच्यात जाऊन नागाची पूजा करतात. डोंगरावर असतं गावा ठिकाणी. समजलं? म्हणून आज आपण नागपंचमी हा सण शाळेत साजरा करतोय. घरी आपण सगळ्यांनी पूजा केलीच की नाही देवाऱ्यात आपल्या? तर आता आपण शाळेत पूजा करूया. हा, पाच जणी या मुली.
तर मंडळी, आज या ठिकाणी नागपंचमी उत्सव सण या आमच्या शाळेमध्ये साजरा होतोय आणि सर्व मुलं आता नागाची पूजा सुद्धा करतील इकडे. या पूजा.
पुढे चला.
हं. मॅडम घ्या, तुम्ही घ्या पहिलं.
दिवा गेला, थांबा.
काय झालं काय?
घे सानिका, हातात ताट घे आरतीचं. घे, उचल, हातात घे, हातात घे.
ओ, तनिषला इकडे, तनिष दिसत, तनिषला या तिथे पुढे.
नको थांब, नंतर घेऊ मावशी मूर्तीला.
तनिषला.
ए, हात लावा ना तुम्ही सगळ्यांनी असं तिला.
असू दे.
फिरवा. नको तेल वगैरे घेऊ गे, असंच लाव सुकून.
हं.
हम्म, लाव नीट धर ताट.
ओके, हा कर ताट. आरती ओवाळ.
हात लाव ना तिला.
पूजा, सायली, हात लाव पाठीमागे.
लाव ना हात. हा, देवाची पूजा आपण करतो ना पाच जणींनी मिळून. हा. हम्म. फिरव आरतीचं ताट बघ. हम्म. बस, सरांकडे बघा.
तर मंडळी, आज नागपंचमीचा दिवस आहे, नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस आणि आज आमच्या शाळेतील सर्व ज्या मुलांनी नागोबाची पूजासुद्धा केली आहे. महादेव, वा छान. ओम नमः शिवाय बोला सर्वांनी. ओम ओम नमः शिवाय. तर इकडे सर्व विद्यार्थी आमचे फुगा फुगवण्यात व्यस्त आहेत. म्हणजेच आज डेकोरेशन आहे, मुलांकडूनच केलं जाणार आहे सर्व. इकडे आहे रोहित.
डबे कोणाकोणी काय आहे ते
खायचंच ना तुम्ही?
आपल्याला कसं
हम्म, फुगा जोरात. हवा मार, हवा मारायची, हवा मार.
हे घ्या.
ते डब्यात टाकून
हम्म.
तुम्हाला घ्या.
हम्म. छान,
हा हा, तो राहिलेला तो खूप.
वा. बस, फुगा फुगा, थोडा फुगा, बस झाला, बस झाला रोहित. अरे वा वा, रोहितने गाठ पण मारली. मार मार रोहित, गाठ मार. हा, मंदारने आणि पण ओमकारने पण फुगवला. ओमकार बघू.
नंतर
मॅडम तुम्ही फुगवा, मोठा लालवाला
मला नाही येत.
ट्राय तर करा.
जास्त फुगवाल तेवढी
तर गाईच आमच्या इथे तयारी झाली आहे सगळे बड्डेची वगैरे. फुगे वगैरे लावलेत. हे फुगे आम्हाला ॲडव्होकेट भूषण सरांनी दिले तिकडे तयारी करण्यासाठी. इकडे सर्व रोहित आनंद पुढ्यान. तर आज छानपैकी आपला ब्लॉग असणार आहे. ए फुगे हातात फुगे घेऊन का थांबलीस? हा थांब थांब, लावायचं तिकडे. हे सर्व आमचे विद्यार्थी. सुयाश हाय का आमचा आजचा बर्थडे बॉय मंदार. मंदार वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. अरे वा वा, तुझी सगळी तयारी चालू आहे.
पाहिजे.
ए ठेव. या मंदार ये, या सर. आई ये, चल इकडे पुढे ये, चल. या सर, या या.
अरे वेळ आहे थोडा, वेळ आहे.
आवडला? तिकडे नाव असू दे ना.
असं नाव
अनगाला पण फोटो टाकणार. हो, अनगाला पण टाकणार.
हा त्यांच्या इकडे करा.
तीन तीन आणले.
हो हो नाही असं म्हटलं.
यांनी मंदारसाठी एक आणलाय.
तरी ना बरीच सर्दी खोकल्याची साथ आहे ना, खूप कमी आहे.
खूप गर्दी. बोलायचं आहे फक्त आता त्यांचं.
हा मॅडम या साईडला इकडे या.
नाही ते आता ओवाळून घ्या ना.
मग वळून दिवा जायचं ते.
ते काम दिवा
हे परी खाली उतर.
कशाचा योग तर बाई त्याने मनावर घेतलं
मला पण बरं वाटलं जरा.
कधी योग येत नाही ना.
मी कुठे जात नाही.
खाली बसा. पॅन्ट नाही काढायची मोहित.
वा, हो. हुशार पण झाले राहून राहून शाळेत. हो ना.
चालू झाली आपल्याकडे. गप्पा करतात.
पुढारी आलेत आमचे. वाढदिवसाच्या खूप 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 शुभेच्छा.
हार्दिक.
तुम्हाला पण वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
हो मॅडम.
नाही, का बसा. त्या गोष्टी आहेत जरा करा. तुम्ही फोन नाही आणला? मग फोटो काढायला पाठवतील नंतर.
बाय.
हा. तिला पण ऑप्शन झाला.
हो, तिला पण
मम्मी आणि लोक बोलतात काय?
हो. आनंदाला पण टाकणार सर, आता व्हिडिओ करणार आहे.
हो हो, टाकायचं, सगळ्यांना टाकायचं फोटो.
पुढे जायचं मी, पुढे जा.
सर,
काय होईल? नाही आले तुला. बस इकडे, बस इकडे, आतमध्ये बस.
एक मिनिट मोहित थांब. सारखं नाही आले तरी पण कशाला करायचं?
केलं ना?
बस
नाही, याच्यावर काय मला यायचंच होतं. मी बोलले आपण जाऊया एकदा. ये ना, मजा वाटते बघ.
दादा आहे ना?
लावायचंय? आहे. गप्प केला.
दोघांनाही वाढदिवसाच्या खूप शुभेच्छा.
हॅपी हॅपी करायचं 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 हॅपी
आईचे जय जय केला तू? आईचे जय जय केला?
केला नाही केलं ना?
तर पंखा लावला तर जमेल आरती झाल्यावर की फुगे निघतील?
हां, चालेल चालेल नंतर.
नाही,
फुगे नाही निघणार.
नाही, एवढं नाही गरम नाही होत.
तेच म्हटलं, नाही
नंतर लावतो.
हा.
त्या डोळ्यात झाली असं वाटतं.
मम्मी बघ काकाला काय?
आहेत का?
हॅपी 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 बर्थडे.
हा.
हो, हिला बघ, घाई बघ. थांब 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 एक कापायचं.
ए परी,
ज्याचा अंत होऊ शकत नाही, जे कधीही न संपणारे आहे, ज्याचा अंत होऊ शकत नाही, जे कधीही न संपणारे आहे, त्याला ब्रह्मांड म्हणतात. आणि जिच्यासाठी न संपणाऱ्या प्रेमाची, मायेची किंमत आपण कोणी करू शकत नाही, तिला आई म्हणतात, तिला आई म्हणतात. आज आपल्याकडे ॲडव्होकेट भूषण सहासने सर शहासने सर यांच्या आई मातोश्री सौ अंजू मॅडम या आपल्या अंजू आई अंजू आई म्हणते, अंजू आई आपल्याकडे आलेले आहेत.
चालेल चालेल चालेल.
सरांनी आज आईंचा साठावा वाढदिवस आपल्याकडे साजरा करत आहेत आणि खूप हे वाटलं आई आम्हाला की तुम्ही इतक्या छान दिसता, असं वाटतच नाही की तुम्ही साठी साठीच आहेत म्हणून.
वाटत नाही म्हणजे साठ वय असं.
आणि सर नेहमी सर आम्हाला खूप मदत करतात, अगदी स्पोर्ट्स वेळोवेळी कोविडच्या वेळी एखादं आम्ही एखादं गेमचं जरी खेळणं वगैरे सांगितलं तर लगेच सर तातडीने म्हणजे धावत जाऊन लगेच ते घेऊन येतात.
वेळोवेळी.
तसेच दिवाळीच्या वेळेस सगळे फटाके वगैरे सर देतात आणि गॅदरिंगच्या वेळेस आम्हाला सगळं गिफ्ट्स वगैरे म्हणजे सगळं पॅकिंग सगळं पॅकिंग सहज सगळं म्हणजे मुलांसाठी खूप सर नेहमीच तत्परतेत असतात.
पॅकिंग करून
आणि पण तरी पण ते आम्ही गॅदरिंगला बोलतो तरी पण ते आले नाही. तर सर पुढच्या वर्षी नक्कीच तुम्ही वेळ काढा आणि पूर्ण फॅमिलीला घेऊन या.
मला वाटतं सगळं भरून भरून आणायचं.
तर आज मी पुन्हा एकदा आमच्या शाळेच्या वतीने, आमच्या सर्व मुलांच्या वतीने तुम्हाला वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा द्या.
Thank you, thank you.
तुम्ही दीर्घायुष्य व्हा, असे तुमची पुढे तुम्हाला चांगली हे हो, दीर्घायुष्य लाभो एवढेच.
आणि आता आमच्या शाळेचा विद्यार्थी
हा, तसेच आज आज आमच्या शाळेचा विद्यार्थी मंदार याचाही आज वाढदिवस आहे आणि खूप चांगला योगायोग आहे.
हाय मंदार.
खूप चांगलं डेकोरेशन सरांनी केलेलं आहे.
मस्त गेले.
मुलांनी सकाळपासून खूप छान मदत केली, सगळ्यांनी फुगे वगैरे फुगवले आणि खूप छान डेकोरेशन केलं. सर खूप खूप thank you. म्हणजे आज आम्हाला असं वाटतंय की आज शाळेत नाही, आम्ही एखाद्या बर्थडे पार्टीला गेलेलो आहोत. आणि जेवणाची पण सरांनी खूप चांगली सोय केलेली आहे. तर आपल्याकडून एक छोटंसं, आमच्या शाळेकडून एक छोटंसं आईंना छोटंसं एक फुल लावून फुलाची पाकळी म्हणून.
हा घे.
इकडे इकडे.
तुला
हं, इकडे बघा सर, इकडे बघा.
टाळ्या वाजवा. छोटंसं आमच्या शाळेकडून.
आईच्या मांडीत बस ना इकडे बाळा.
हं.
इथे बस दीदीच्या.
नीट बघ, नीट बघ.
नाही
मंदार इकडे बघ.
समोर
थांबा सॉरी.
पी दादाचा, आईचा.
इथून घेते.
बाई का बी हॅपी हॅपी.
हा हा
बघितलं हा बर्थडे, पहिला बर्थडे करायचा,
याचा पहिले कापून घेऊ मंदारचा. घ्या.
बर्थडे नंतर गाणं
थांबा, एक मिनिट हा.
बर्थडेचं लावा.
काका.
हा.
हो हो.
अगदी कनेक्टच होत नाही.
या.
नाही सर, तुम्ही तुम्ही या काका. काका, काका, मंदारचा
या या, तुम्ही तुम्ही येऊ जा, तुम्ही जा, तुम्ही जा.
मुंबई जाऊ नका, जाऊ मग
हा हा, लवकर आता जेवण वाढायचंय परत आवरा.
हं. घे मंदार, कटिंग कर केक.
जाऊ नका.
नंदा
हां हो.
करायचा.
हॅपी.
हॅपी थोड्या थोड्यांचं होतं थोडं.
हॅपी.
ते कुठे ठेवलं ते बघा, तुम्ही ऑफिसमध्ये नेलं होतं का तुम्ही?
हे बघा, आहे ना?
हॅपी बर्थडे.
Happy birthday Mandar.
बाबांना बरोबर, बाबांना बरोबर.
अरे ते रेंजच नाही रे बाळा.
हां
कनेक्टेडच होत नाही.
जाऊ दे, जाऊ दे, लावायला.
हां, इकडे बघ.
ते सरांकडे द्या, त्या सरांकडेच द्या.
काय कसं करायचं असतं आपल्या आम्हाला माहित, त्यांच्याकडे ते आम्हाला काय माहित
हां
हा,
नाही. जाऊ द्या मग.
बेटा, हा घ्या.
सर कसं करायचं?
हे नाही,
हा नको, येतच
पुन्हा बोला हा.
हां, नंतर पुढं.
नंतर.
हां चालेल.
करू
हा
हा करा. Happy birthday to you, happy birthday Mandar.
करू इकडे.
नाही, थांबा,
जाऊ जाऊ आई.
थांबा थांबा.
केक कापा.
आईंना पण का.
हा
हां थांबा. हां या. हां मंदार थांब.
Happy birthday. इकडे पडा, इकडे इकडे.
Happy birthday dear.
हा हा इकडे फिरवा. हॅपी बर्थडे. वा वा वा. सॉरी.
गाणं लागत नाही ना.
हा एक मिनिट.
कंपनी रांदू.
हा हा मॅडम थांब, मॅडम थांबा जरा दोन मिनिटं अशा तिकडे.
ए थांब, ए, ए, ए.
हां हां
मुंबई. मुंबई.
आई.
आईंना पण भरवा.
नाही टाका तसं
नाही, तसंच टाका.
भेटणार तो परत. सर, आम्हाला मंदारला वगैरे भरवताना पण घ्यायचे.
हम्म.
हा, तुम्ही भरून घ्या.
त्याचे मित्र आमच्यापेक्षा.
ए, इकडे आता खाली.
या श्री, खाली या.
इकडे खाली. तनिष ये.
मंदार, खूप छान केक आहे. आपण हा पण मंदारचा आणला ना? थांबा.
ए या रे पोरांनो.
हा, या या. ए या सर्वांनी या इकडे. थांबा थांबा थांबा, का गर्दी करू नका. हा थोडा थोडासा फक्त बघा, हे प्ला- हे आहे ना, तेच घ्यायचं भरवायला फक्त. थांबा थांबा. हा थोडं थोडंसं भरवा मंदारला. अरे वा वा. हं, रोहित, थोडा थोडासा बस. ए थांबा सगळा एकदम नको, खाली नका, खाली टाकाल सर्व.
मी घेतो.
ए, बसा खाली.
तुम्ही पण चालू आहे.
हे इथे जेवणाच्या इथेच ठेवूया आणि तेव्हाच वाटूया.
हॅपी बर्थडे. हे घे, हात मिळव. हात कुठे गेला तुझा? या.
इधर आओ रे, इधर आओ.
गौरव, गौरव.
इधर आओ, इधर आओ, इधर खड़े हो. इधर आवाज नहीं आ रहा है.
तनिष.
आओ इधर खड़े हो. सामने देखो सर, आला ना.
अरे हा, समोर बघ. ए असा हात करा सर्वांनी. अर्हम.
टेंटमध्ये
ओके.
हॅपी बर्थडे बोल, हॅपी बर्थडे बोल.
नातू बाबा.
अरे वा.
आभारी आहे.
हा.
हा.
काय?
हा. आ- आज आईचा ॲक्च्युली आईचा उद्या वाढदिवस आहे, पण आज आम्ही इथे सेलिब्रेट केलं आपल्या शाळेमध्ये. तर अ, मी येत असतो इकडे, खूप छान वाटतं मुलांना भेटून वगैरे. तर म्हटलं यावेळेला आईचा पण वाढदिवस इथे साजरा करूया, म्हणून सर्व मुलांसोबत आज साजरा केला, खूप छान वाटलं. बस, Thank you.
ओके. तुम्हाला कसं वाटलं?
खूप छान वाटलं मला, तर माझा एकदम भरून आलं, खूप आनंद वाटला मला.
पुन्हा पुन्हा सतत शाळेला भेट देण्यासाठी येत राहा.
नक्की देणार.
नक्की नक्की.
आणि आम्हाला सुद्धा छान वाटलं तुम्ही आलात.
Thank you. Thank you.
त्याचा उद्या वाढदिवस आहे, पण उद्या शाळेला सुट्टी असल्यामुळे आज आम्ही इथे आलो. खूप बरं वाटलं. या मुलांच्यामध्ये त्यांचे सर्व मित्र इथे एकत्र आले आणि त्याचा वाढदिवस केला. खरोखर शाळेचे सर्व शिक्षक वर्ग मुख्याध्यापकाला खरोखर चांगला झाला.
चल मंदार, मंदार कसा वाटला सेलिब्रेशन?
मस्त.
कसा आला झक्कास बर्थडे ना?
सत्ता झाला बर्थडे झाला.
रोहित काय म्हणतोय?
काय
शुभेच्छा दिल्यास ना मंदारला?
आणि बघा काय बघा मस्तपैकी.
घरी.
अरे अरे वा वा. मग मंदार, माझ्याकडनं हॅपी बर्थडे पुन्हा पुन्हा तुला.
नातू.
उद्या उद्या यायचा बर्थडेला तुला तुझ्या म्हणून माई.
झिरो.
बस झालं ओमकार, ठेव आता. बस खाली बस. रोहित. कोणाचं?
थांबले तिथं.
महाराज थांब, प्रार्थना झाले नाही, थांब जरा.
काम आहे.
थांबा रे सर्वांनी.
थोडासा खायचं हा सगळं काहीच.
चार
मंदार.
जीवन.
हम्म.
हा? तुझ्या इथं आत टेबलवर
हम्म. हां, चपाती येते थांब.
हे बघायला लागते.
पारस, चपाती खा वरणासोबत.
आज किती आवडते त्यामध्ये बघितलं ना?
गलदकांना मारलो.
काय?
तनिष्क
हो, कान्ना मॅडम.
मोहितला पण भरवायचं का?
हा, मोहितला हे आवडतंय.
चला तनिष्क इकडे चला, आपण दोघांना भरू, दोघांना भरवते.
आत जावा. हा, नाही तर मी भरवते, तुम्ही माग वाढा द्या.
चला तनिष्कला घ्या.
हे एकाच ताटात भरवते ना.
चल
हा, काय हो?
या, चला
होतं काय, मीच भरवणार आहे ना
चल तनिष्क,
मग मग नंतर यायचं.
इकडे इकडे.
सगळ्यांनी. हा हा, ठीक.
अरे चपाती
हे धरा.
मोहितला.
काय बा?
चमचा घातला असेल भारतीने.
अ, तर मंडळी, आत्ताच अ, सर्व birthday celebration वगैरे झालं. माझ्या पाठीमागे उभा आहे मंदार. आज मंदारचा वाढदिवस अ, मोठ्या जल्लोषात साजरा झाला. आणि आज दुसरा कोणाचा वाढदिवस होता रे?
ते काकीचं.
काकींचा होता. हां, म्हणजेच ॲडव्होकेट भूषण सहासने सर आहेत, जे या शाळेसाठी नेहमीच अ, मदत वगैरे करतात, मुलांसाठी वगैरे खूप वस्तू वगैरे आणतात, दिवाळीमध्ये फटाके वगैरे आणतात आणि असं त्यांचं खूप मधूनमधून सहकार्य चालूच असतं. त्यांनी व्हॉलीबॉलसुद्धा आम्हाला दिला आहे आणि असेच अ, लागणाऱ्या गोष्टी त्या सातत्याने आम्हाला देत असतात. तर त्यांच्या आईचा आज बड्डे होता, वाढदिवस, आणि तो आज ह्या सर्व मुलांसोबत त्यांनी आज इथे साजरा केला आणि छानपैकी त्यांनी अशी पार्टीसुद्धा म्हणजे जेवण वगैरे दिलं, सुरुचीमधून आणलेलं खूप छान असं रुचकर जेवण आज सर्व मुलांना दिलं. अ, ते शिक्षक लोक, पालकसुद्धा स- होते काही. आणि अ, सर्व हे जेव- जेवण आवडलं सर्वांना?
हो, आवडलं आवडलं आवडलं.
हां, आवडलं.
ठीक आहे.
तर अ, छान हा आमचा आजचा सेलिब्रेशन झाला आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्कीच कळवा. अ, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला, गणपती बाप्पा
मोरया, भावी महाराज की
जय
माते की
जय.
जय. तर इकडे सगळ्यांचं आजची मुलं.
एक एक
जय मल्हार,
जय मल्हार.
एक एक
जय मल्हार.
दादा नानाच
एक दोन.
हम्म. तर सोनिया,
दोन एक दोन आठ.
बापू.
तर पुन्हा भेटू लवकरच.
हा सती अक्काजी.
तोपर्यंत हसत खल हसत राहा, मजेत राहा. बाय.
बाय बंगले बंगले.